आम्ही पाहतोय कारण आज सतरा सतरा तारीखनंतर आज चौथा दिवस आहे आणि सगळ्या परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे आणि पीस आहे आणि तेच आम्ही काल सूट पण दिली होती कर्फ्यूमध्ये आणि आज आपण परत असेसमेंट घेतो आहे की काय पुढचा आपला निर्णय झाला पाहिजे घेतला पाहिजे आमची मीटिंग झालेली आज मॅच पण दिवस होता आणि त्या अनुषंगाने आपण बंदोबस्त सगळा लावला होता आणि संपूर्ण दिवस अव्यवस्थितपणे शांततेने पार पडलेला आहे आणि पुढेही आपण असंच काम करू आणि सगळे जे लोक आहेत ते शांत राहिले पाहिजे आतापर्यंत तेरा एफ आय आर झालेले ज्याच्यात चार जे सायबरची आहे आणि ते सायबरमध्ये अजून जे निष्पण होते लोक किंवा याच्यात ते सगळे आपण त्याच्यात ऍड करतो आहे तसेच आता जवळपास शंभर चे पुढे लोक अरेस्ट झालेले पुढे आज किती झालेले ते आकडा आता थोडी वेळानंतर आम्हाला मिळेल ते आम्ही पाहतो कारण वेगवेगळे पोलीस स्टेशन मध्ये तेरा एफ आय आर आहे ते असेसमेंट आता रात्रीपर्यंत येईल आणि आम्ही तुम्हाला सांगू शकतो ते आता तेच आम्ही पाहतोय आमचे सगळे अधिकारी पण मध्ये आहे आ, आ, आता रमजानचा महिना चालू आहे आणि इतर सगळे सण पण समोर आहे तर त्या अनुषंगाने आमचे सगळे अधिकारी शहरात बघत परिस्थिती आणि आमचे सगळे वरिष्ठ अधिकारी कनिष्ठ अधिकारी हे सगळे फील्डमध्ये आहे आणि पाहत आहे आणि कुठेही आम्हाला जर दिसला की अजून टेन्स आहे किंवा काय होणे शक्यता आहे तर आम्ही कंटिन्यू ठेवणार आहे परंतु जर वाटलं की शांतता आहे कुठलाही इश्यू नाही आहे आणि कोणीही याच्यात अजून निर्माण सर घटना सर, को, सर, को पाकिस्तान के साथ जोड़ा जा रहा है बांग्लादेशियों के साथ में जोड़ा जा रहा है रोहिंगा के साथ में जोड़ा जा रहा है तो इस घटना का मेन सत्य क्या है और क्या ये अगर जो भ्रम फैला रहे हैं उन पर किस प्रकार से कार्रवाई की जाएगी देखिए मैं पुलिस ऑफिसर आपको बताने देना चाहता हूँ इन्वेस्टिगेशन में जो भी चीजें सामने आ रही है हम उसके हिसाब से कार्रवाई उसके बारे में मैं कुछ अभी तक जो है तेरह एफ आई आर दाखिल हुए हैं और उसमें सौ से ज्यादा लोग अभी एक्यूज जो हैं उनके ऊपर उनको ताबे में लिया गया है कर्फ्य। कर्फ्यू के बारे में कर्फ्यू जो है अभी हम लोग स्थिति देख रहे हैं और जैसे